करोना काळात आई-वडिलांचं छत्र हरपलेला उत्तर प्रदेशचा तरुण लहान भावाला घेऊन पोटाची खळगी भरण्यासाठी गोव्यात आला. लहान भावाला शिकवून मोठं करण्याचं स्वप्न उराशी बाळगून तो एकोणीस सप्टेंबर रोजी गोव्यात कामालाही लागला. पण एकवीस सप्टेंबर रोजी भावाची हत्या झाली आणि त्याच्या सगळ्या स्वप्नांचा चुराडा झाला. काय घडलं चला जाणून घेऊया नेमक्या शब्दांमध्ये. तुम्ही पाहत आहात गोवन वार्ताचा डिजिटल वृत्तांत. गोव्याच्या साखळी शहरातील विठ्ठलापूर कारापूर भागात एका डेअरीमध्ये शेगावचा चंदू पाटील कामाला होता. या डेअरीच्या मालकानं युपीतून आलेल्या हर्षद अली याला कामावर ठेवलं होतं. हर्षदचे आई-वडील करोना काळात मृत झाले होते, त्यामुळं घरात केवळ तीन भाऊ होते. त्याचा मोठा भाऊ दुबईला गेला, तर लहान भाऊ समीरला घेऊन तो गोव्यात आला होता. समीरला शिकवून मोठं करण्याच्या इराद्याने तो गोव्यात आला खरा, पण एकवीस सप्टेंबरच्या रात्री त्याच्या स्वप्नांचा चोराडा झाला. अर्शद एकोणीस सप्टेंबर रोजी कामावर रुजू झाल्यानंतर चंदू पाटील वैफल्यग्रस्त बनला. चंदू हा मद्यपान करून कामावर यायचा, त्यामुळं मालकाशी त्याचं पटत नव्हतं. अर्शदला कामावर ठेवल्यानं चंदूनं मालकाशी भांडण उकरून काढलं, त्यामुळं मालकानं त्याचा पगार देऊन त्याला कामावरून काढून टाकलं. हाच राग मनात बाळगून चंदूनं मालकाला आणि हर्षदला धमकी दिली होती. नंतर त्यानं अर्शदच्या बारा वर्षाच्या भावाचा काटा काढण्याचा प्लॅन केला. शनिवार एकवीस सप्टेंबरच्या रात्री काम आटपून अर्शद अली, त्याचा भाऊ समीर आणि एक कामगार डेअरीच्या बाजूलाच असलेल्या खोलीत झोपायला गेले. ही मंडळी झोपी गेल्यानंतर मध्यरात्री चंदू डेअरीकडे आला. त्यानं खोली उघडून गाढ झोपलेल्या हर्षदच्या भावाला उचलून बाहेर नेलं. तिथं जमिनीवर ठेवून त्याच्या डोक्यात दगडानं जबर प्रहार केला आणि पळ काढला. पहाटे चार वाजण्याच्या सुमारास ही घटना उघडकीस आली. याची कल्पना डेअरी मालकाला दिल्यानंतर त्यानं घटनास्थळी धाव घेतली. लगेच मुलाला साखळीतील सरकारी आरोग्य केंद्रात नेण्यात आलं, पण तिथल्या डॉक्टरांनी त्याला मृत घोषित केलं. या घटनेची माहिती सरकारी इस्पितळामधून डिचोली पोलिसांना देण्यात आली. रात्री खून केल्यानंतर चंदू पाटील डेअरी मालकाची दुचाकी घेऊन पसार झाला होता. ही दुचाकी थिवी रेल्वे स्थानकावर आढळली. त्यामुळे चंदू रेल्वेतून दुसऱ्या राज्यामध्ये पसार झाल्याचं स्पष्ट झालं. डिचोली पोलिसांनी पथक स्थापन करून रेल्वे स्थानकांवर सापळे रचले. अखेर तेवीस सप्टेंबर रोजी सकाळी चंदू पाटील कल्याण रेल्वे स्थानकावर सापडला. पोलिसांनी लगेच त्याच्या मुसक्या आवळल्या. आता त्याला डिचोली न्यायालयानं सात दिवसांची police कोठडी सुनावली. गोव्यातील अशाच ताज्या बातम्या जाणून घेण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.